सराईत मोटारसायकल चोराच्या शहादा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. शहादा तालुक्यातील चोरी गेलेल्या 5 मोटारसायकल करण्यात आल्या हस्तगत. गुन्हेगारीचे कर्दनकाळ ठरणारी डीबी पथकाची पुन्हा दमदार कारवाई. सराईत मोटारसायकल चोर सुखदेव साईनाथ तडवीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शहादा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी शहादा तालुक्यातील मंदाणे गावात चोरीची मोटारसायकल वापरत असल्यानं खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे यांच्या टीमने मंदाणे गावात सापळा रचून आरोपीसह एकूण 5 मोटारसायकली जप्त केल्या. मोटरसायकल चोराविरोधात शहादा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश देसले, शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाचे उपपोलीस निरीक्षक भुवनेश मराठे, प्रदीप राजपूत, योगेश थोरात, साहेबराव खांडेकर, दीपक चौधरी, भगवान साखरे, प्रदीप वाघ यांनी केली आहे. Bedhadak Mi Marathi न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा.